जायकवाडी धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये धरणात येणारी आवक किंचित घटल्याचं समोर आलं आहे. असं असलं तरी मागील चोवीस तासात जायकवाडी धरणाची पाणी पातळी पाच टक्क्यांनी वधारली आहे. सध्या किती क्युसेकनी पाणी जमा होत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज शनिवार सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा पंचावन्न पूर्णांक पंधरा टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकोणतीस पूर्णांक झिरो आठ टी एम सी इतका झाला आहे. सध्या सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात सत्तावीस हजार पाचशे बासष्ट क्युसेकने आवक येत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. दुपारी धरणात एकोणतीस हजार तीनशे नव्याण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. जायकवाडी धरण सध्या सदोतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के भरलं आहे.